नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केटमध्ये जो काही बदल झाला तो निरीक्षणात आला आणि काय होत आहे हे आपण आता पाहिलं पाहिजे. आज मार्केटने काय केलं? प्राईम मिनिस्टर्सचा दौरा कुठे होता, त्या दौऱ्यामध्ये कोणकोणत्या प्रोजेक्टचं उद्घाटन व्हायचं होतं, मग ते प्रोजेक्ट कोणत्या कंपन्यांचे होते आणि प्राईम मिनिस्टर्सचा स्ट्रेस किंवा जोर सध्या कशावर आहे, या सगळ्या गोष्टींभोवती आज मार्केट फिरलं असं आढळलं. प्राईम मिनिस्टर्सच्या दौऱ्यामध्ये NTPC, भेळ, NHPC, power grid या सगळ्या कंपन्यांच्या संदर्भात जे जे प्रोजेक्ट होते त्या प्रोजेक्टचं आज उद्घाटन केलं गेलं, भूमिपूजन केलं गेलं. तर त्या भोवती आज मार्केट फिरतंय असं जाणवलं. त्यामुळे आता एक विचार येतो की रोज दौरा कुठं आहे हे बघावं लागेल का, मग ते कशाचं उद्घाटन करतायत, मग काय होत आहे, त्यानुसार मार्केट फिरतंय का, असे निरीक्षण करावं असं मला वाटलं. म्हणजे पॉलिटिक्सशी काही संबंध नाही, पण त्याचा ज्या इंडस्ट्रीशी संबंध येतो ते शेअर चालतात का काय हे निरीक्षण करावं लागेल. आणि पुढच्या वेळेला 1, 2, 5 शेअर घेऊन बघायचे, तसंच मार्केट चालतंय का. आज तरी तोच अनुभव आला. त्याच्यामध्ये आज प्राईम मिनिस्टर्स व्हिजिट तेलंगणाला होती, तिथे त्यांनी NTPCचा 800 मेगावॅटचा super thermal power project Peddapalli इथे लॉन्च केला. नंतर 660 मेगावॅटचा north Karanpura super thermal power project झारखंडला छेडा इथे लॉन्च केला. नंतर ग्रीन हायड्रोजन याचा प्रोजेक्ट ग्रेटर नोएडामध्ये, नंतर Singrauli super thermal power project 2 into 800 megawatt हा उत्तर प्रदेशात लॉन्च केला. पण याच्या बाबतीत असं झालं की भेळ एकटीच याच्यामध्ये बिडर होते. त्यामुळे भेळला हे प्रोजेक्ट मिळालं असं सगळ्यांनी गृहीत धरलं. भेळचा शेअर जवळजवळ 35 रुपये वाढला आणि नंतर भेळच्या व्यवस्थापनाने सांगितलं की आम्ही एकटेच सोल बिडर जरी असलो तरी NTPCकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं लेटर मिळालेलं नाही. त्यामुळे भेळचा शेअर जो सर्किटला पोचला होता 270 271 रुपयाच्या आसपास काहीतरी सर्किट होतं आणि तिथून तो 264 रुपयापर्यंत खाली आला. आज दुसरी एक गोष्ट जाणवली की BSEचं भेळचं जे सर्किट होतं ते 272 रुपयाच्या 273 रुपयाच्या आसपासचं होतं आणि NSEचं सर्किट मात्र 283 रुपयाचं होतं. त्यामुळे तुम्हाला जर शेअर विकायचा असेल तर दोन्हीकडे किती सर्किट आहे हे पाहून तुम्ही विकायला लावत जा. जवळजवळ 7 ते 8 रुपयाचा फरक होता. त्याच्यानंतर COZ 4G ethanol Lara Chhattisgarh इथलं प्रोजेक्ट होतं. नंतर sea water to green hydrogen हे प्रोजेक्ट विझाग इथलं त्यांनी लॉन्च करणार आहे आणि FALG aggregate जो प्लांट आहे तो कोरबा छत्तीसगड इथे लॉन्च केला जाणार आहे. म्हणजे याच्यामध्ये पॉवर, एनर्जी, गॅस या सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण होतं. त्यामुळे आज या क्षेत्रातले शेअर मार्केटमध्ये चालताना दिसले. त्याचबरोबर NCDEXने स्कायमेट बरोबर करार केला आणि हवामानाच्या संबंधातला वायदा सुरू केला जाणार आहे. त्याच्याचबरोबर अंडी, फ्रेट आणि पॉवर, वीज याच्यामधला सुद्धा वायदा सुरू होईल. याचा फायदा किसान म्हणजे शेतकरी, ॲग्री फूड प्रोसेसिंगवाले किंवा इन्शुरन्सवाले यांना याचा फायदा मिळू शकेल. आज मी दौऱ्याच्या संबंधात म्हटलं तर IOC, ONGC, GAIL, NHPC, SJVN, Power Grid, BHEL, NTPC असे सगळे पॉवर क्षेत्रातले शेअर त्यांचा दौऱ्याचा संदर्भ घेऊन लोकांनी त्याच्यामध्ये बराच ट्रेड केला असं आज आढळलं.
RK स्वामी हा IPO येतोय. हा जो IPO येतोय तो आजपासून सुरू झाला, 4 ते 6 मार्च. हा IPO चांगला आहे, जुनी कंपनी आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या हिच्या क्लायंट आहेत आणि ते क्लायंट्स 20 वर्ष आज कंटिन्युअस आहेत. 473 कोटीचा IPO आहे, त्याच्यापैकी 173 कोटी हे नवीन शेअर्स इश्यू केले जातील, 173 कोटींचे व्हॅल्यू त्याची, आणि 250 कोटी व्हॅल्यूचा OFS आहे. या OFSमध्ये 87 लाख शेअर्स इश्यू होतील. याचा मिनिमम लॉट जो आहे तो 50 शेअरचा आहे आणि प्राइस बँड जो आहे तो 270 ते 288 एवढा आहे. ही कंपनी डिजिटल मार्केटिंग बिझनेसमध्ये आहे. व्यवस्थापनाने त्यांच्या सांगितलं की आमचा दृष्टिकोन सकारात्मक आहे, पुढे चांगली प्रगती होण्याच्या अनेक संधी आहेत. या IPOमधून जे मिळणारे प्रोसीड्स किंवा रक्कम आहेत ती डिजिटल व्हिडिओ स्टुडिओ आम्ही सेटअप करणार आहोत, कन्झ्युमर डेटा प्लॅटफॉर्म आम्ही सुरू करणार आहोत असं. आणि त्यांनी डेटा ॲनालिसिससाठी, मार्केटिंगसाठी आणि इंटिग्रेशन, मार्केट रिसर्च या सगळ्यासाठी आम्ही ही रक्कम वापरणार आहोत असं व्यवस्थापनाने सांगितलं. त्यांना 31.20 कोटी एवढं प्रॉफिट झालं आहे आणि 299 कोटी एवढा त्यांना रेव्हेन्यू मिळालेला आहे. आज आणखीन एक गोष्ट चर्चेत होती, ती म्हणजे काही जण म्हणत होते की 90 ते 95 पर्यंत क्रूड जाईल, आज 84 गेलंच होतं. तर ओपेक कंट्रीज जे आहेत ते क्रूडचं उत्पादन वाढवायला तयार नाही आहेत, उलट क्रूडचं उत्पादन कमी करतायत. पण नॉन ओपेक कंट्रीज मात्र ऐकून न ऐकल्यासारखं करतायत. कारण याच्यामध्ये काय होत आहे, यावर्षी युरोप, मेक्सिको, अमेरिका सगळीकडे निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या काळामध्ये क्रूडचा भाव वाढणं त्यांना परवडणारं नाही. आणि नॉन ओपेक कंट्रीज ज्या आहेत त्या उत्पादनात कपात करायला तयार नाही, ऐकून घेतात पण प्रत्यक्षात मात्र उत्पादनात त्या कपात करत नाही आहेत.
त्याचबरोबर 6 मार्चला पॉवेल यांची टेस्टिमनी आहे. रेलटेलला ओरिसामधून स्टेट ट्रान्सपोर्ट अथॉरिटीकडून 87 कोटीची आज ऑर्डर मिळाली आणि अडाणी पोर्ट यांचं व्हॉल्यूम, कार्गो व्हॉल्यूम 33% वाढलं. ब्लू स्टार हे रूम एअर कंडिशनची 100पेक्षा अधिक मॉडेल त्यांनी लॉन्च केली आहेत. महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्स यांचे डिस्बर्समेंट 13% वाढले, ते 4730 कोटी झालेत आणि त्यांची कलेक्शन एफिशियन्सी 97% झाली आहे. आज जे लाईफ इन्शुरन्सचे शेअर होते ते सगळे वाढत होते, कारण लाईफ इन्शुरन्सची जी सरेंडर व्हॅल्यू आहे त्या सरेंडर व्हॅल्यूच्या संदर्भात काही कायदे नियमात बदल होतील असा अंदाज आलेला आहे. IREDA याच्या काही नियमात बदल करेल असं वाटतंय, म्हणून HDFC life, ICICI Pru अशा शेअरमध्ये, LIC अशा शेअरमध्ये आज तेजी दिसली. मॅक्स हेल्थकेअरमध्ये आज मोठा सौदा झाला आणि IRCTC ही ई कॅटरिंगचा व्यवसायाचा विस्तार करणार आहे आणि स्विगीबरोबर ते करार करणार आहे, तर प्रवासी लोक आधी ऑर्डर देऊ शकतील. ही स्कीम पायलट बेसिसवर 4 स्टेशनला लागू केली जाणार आहे असं समजतंय. म्हणजे आता पाहूया उद्यापासून काय करायचं. निवडणुकीचं वातावरण सुरू झालंय की काय, की ज्याच्या घोषणा होतील ते शेअर्स चालतायत की काय हे बघणं गरजेचं आहे. EVM मशीनच्या संदर्भात आज BELचा शेअर मार्केटमध्ये चालूच होता, वाढत होता आणि BELचा सुद्धा 232च्या आसपास टार्गेट आहे निवडणुकीच्या काळामध्ये असं सांगितलं जात आहे. तर आता निवडणुकीच्या संदर्भात मार्केटमध्ये बदल होतोय का हे आपल्याला पाहायचं आहे. आता आपली भेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.